पाहूयात पुढची बातमी. राज्याचे ग्रामविकास मंत्री आणि भाजपाचे नेते जयकुमार गोरे यांच्यावरती आरोप करणाऱ्या महिलेला खंडणी प्रकरणामध्ये अटक करण्यात आलेली आहे. सातारा पोलिसांनी ही कारवाई केली आहे. हे प्रकरण मिटवण्यासाठी 3 कोटी रुपयांची मागणी केली होती. यामध्ये 1 कोटी खंडणीची रक्कम स्वीकारताना अटक केलेली आहे. या संदर्भात अधिक माहिती देण्यासाठी आमचे प्रतिनिधी प्रकाश शिंदे हे आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. प्रकाश, काय अधिकचा तपशील आहे या संदर्भात?
जान्हवी, गेल्या काही दिवसापासून संपूर्ण महाराष्ट्रात खळबळ उडून देणारं एक प्रकरण गाजलं होतं, ते म्हणजे ग्रामविकास मंत्री जयकुमार गोरे यांच्यावर एका महिलेने अश्लील फोटो पाठवल्याचे तिने आरोप केला होता. खरं तर हे प्रकरण 2019लाच मिटलं होतं असं जयकुमार गोरे यांनी सांगितलं होतं. तरी सुद्धा ही महिला 17 तारखेपासून उपोषणाला विधानसभेला बसणार होती, परंतु आज या महिलेला स्थानिक गुन्हे शाखेने 1 कोटीची खंडणी घेताना अटक केलेली आहे. त्याचबरोबर या महिलेने खरं तर 3 कोटीची खंडणी मागितली होती, परंतु आज 1 कोटीची खंडणी ची रक्कम स्वीकारताना या महिलेला स्थानिक गुन्हे शाखेने अटक केलेली आहे. जान्हवी.
जी, धन्यवाद प्रकाश दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.